आता पुढची बातमी पुण्यातल्या एसटी डेपोमध्ये झालेल्या अत्याचाराच्या संदर्भातली. पुणे एसटी बलात्काराचा आरोपी हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे का असा सवाल उपस्थित झालाय, कारण तसे फोटो सर्वत्र चर्चेला आले आहेत. हा फोटो आपण जो पाहतोय तो दत्तात्रय गाडेचा आहे. दत्तात्रय गाडे हा पुणे एसटी डेपो बलात्कार प्रकरणातला आरोपी आहे. तो राष्ट्रवादीचे आमदार माऊली कटके यांच्याशी संबंधित आहे. माऊली कटकेंचा तो कार्यकर्ता आहे असं म्हटलं जातं. दरम्यान हे आरोप माऊली कटके यांनी फेटाळले आहेत.
आता शिरूर हवेली हा मतदारसंघ माझा असल्यामुळं त्या ठिकाणी अनेक जण येत असतात, फोटो काढत असतात, भेटत असतात. त्याच्यामुळं अशा कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीशी आपला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संबंध नाही. मतदारसंघातले लोक असतील किंवा मतदारसंघाच्या बाहेरचे लोक असतील, अशी लोक लोकप्रतिनिधी म्हणून दिवसभर भेटत असतात, फोटो काढत असतात. परंतु जी घटना घडली ती अतिशय क्लेशदायक आणि दुर्दैवी आहे आणि अशा या विकृती असलेल्या व्यक्तीला निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅकवरती केस घेऊन निश्चितपणे त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, अशी या ठिकाणी आमची भूमिका आहे.